जनहित न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहू शकतो सासवडमधील शिवतीर्थ चौकापासून खाली साधारण ह्या पादचारी मार्गावरती ह्या गाड्या लागल्या, त्याच्या पलीकडे एक छोटासा पादचारी मार्ग आहे, याच्यावर आता राख्यांचे स्टॉल लागतील. आणि म्हणजे दरवर्षी ह्या ठिकाणी राख्यांचे स्टॉल असतात. यावर्षी जवळजवळ 1 ते 2 महिने झाले अगोदर हे कुणाचं दुकान आहे काय माहीत नाही, सातारा का सांगली साईटमधनं तो माणूस आला आहे. ह्याला नगरपालिकेने, सासवड नगर परिषदेने इंटिमेशन दिलं होतं, तरी पण महिना 2 महिने ह्याने दुकान केलं नाही, म्हणजे बंद केलं नाही. आणि वरती इथल्याच लोकांना, इथल्या जे दुकानधारक आहेत त्यांनाच आरेरावीची भाषा याची येत होती असं माहिती मला मिळाली होती. गेल्या 15-3 हप्त्यापासून माहिती मिळते. पण ह्याला सांगूनही हा 1.5-2 महिन्यापासून दुकान काढत नव्हता. स्वेटर, जर्किंग, मफलर, रेनकोट असं या दुकानावरती आहे. छोट्या मुलांच्यापासून ते मोठ्या माणसापर्यंत सर्वच या दुकानावर होतं. साधारण बरीच मोठी जागा, म्हणजे राख्यांचे 3 स्टॉल एका जागेवर बसतील अशी ह्या व्यक्तीने जागा व्यापली होती. अतिक्रमण केलं होतं. फुटपाथवरती आपण पाहू शकतो फक्त एक व्यक्ती चालन एवढीच जागा होती. साधारण एका फुटपाथवरती 2 व्यक्ती संगत चालू शकतात एवढी जागा बऱ्यापैकी ह्यांनी अवथवली होती. आणि पहिल्यापासूनचं हे दुकान आपण पाहू शकतो, सगळ्यात आधीपासूनचं म्हणजे बऱ्याच वर्षापासूनचं हे दुकान या ठिकाणी फक्त एकमेव दुकान हे जगताप, काशीनाथ जगताप यांचं छोटंसं दुकान आहे आणि ते स्वतः अपंग आहे म्हणून हे दुकान त्या ठिकाणी ठेवलेलं होतं सासवड नगर परिषदेने. परंतु ह्यालाही टफ फाईट द्यायची म्हणून ह्या भादराने इथं लगेच दुकान टाकलं. 2 महिने जवळजवळ तब्बल त्याला नगरपालिका प्रशासन नीट नोटीस देत आहे, तू दुकान काढ, दुकान काढ. तिथनं लोक त्याच्यापर्यंत म्हणजे नगरपालिकेपर्यंत जाऊन कारवाया पण करत होती. त्यांना बऱ्याचदा नोटीस पण गेलं, पण तो दुकान काढत नव्हता. शेवटी आज हद झाली आणि सासवड नगर परिषदेचे CO यांना एक फोन केला. त्यांनी आज ते अतिक्रमण काढायला सुरुवात केली आहे. धन्यवाद सासवड नगर परिषद. असं आपण दाखवून दिलं आहे की सासवड नगर परिषद हद्दीमध्ये कोणीही येऊन अतिक्रमणात काहीही करू शकत नाही किंवा आपला दुकान थाटू शकत नाही, हे सासवड नगर परिषदेने आणि सासवड नगर परिषदेचे CEO माननीय कैलास चव्हाण सर यांनी दाखवून दिलेलं आहे. आत्तापर्यंत कितीदा सांगून झालं असतं, परंतु दुकान काढलंच नसतं. पण या सासवड नगर परिषदेच्या CEO माननीय कैलास चव्हाण सर यांनी ते दाखवून दिलं की त्या अतिक्रमणामध्ये काहीही चालणार नाही सासवड नगर परिषदेच्या प्रिमायसेसमध्ये. आपण पाहू शकतो, हा आधी एकतर ऐकतच नव्हता. नगर परिषदेचे लोकही आले, चार लोक आलेले आहेत, तर तो ऐकत नव्हता. परंतु शेवटी त्याला साहेबांनी सांगितलं, चव्हाण सरांनी सांगितलं, आरोग्य खात्याचे जे चव्हाण सर आहेत त्यांनी सांगितलं की तुला काढता येत नसेल दुकान तर आम्ही स्वतः उतरवतो. म्हणून मग आता तो जो कोण त्यांचा कर्मचारी आहे, कामगार आहे, तो एक एक वस्तू काढून घेतोय. आणि हे साधारण आज दिवसभरामध्ये अतिक्रमण कायमस्वरूपी निघू शकतं. आणि सासवड नगर परिषदेत हद्दीत जर असं कोणी अतिक्रमण करू शकणार असेल किंवा करणार असेल तर त्यांना ही एक मोठी चपराक आहे की आपण कितीही मोठं दुकान थाटलं तरी आपलं दुकान कधीही बंद होऊ शकतं, हे सासवड नगर परिषदेने दाखवून दिलंय.